सर्वप्रथम आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपण जेवढ्या मोठ्या संख्येने आलात त्याबद्दल पक्षाच्या वतीनं महायुतीच्या वतीनं मनापासून धन्यवाद देतो मी आमचा परिचय करून देतो माझ्या शेजारी जे बसले त्यांचा आपला सगळ्यांचा परिचय खूप वर्षांपासून आहे पक्षातील माझे ज्येष्ठ सहकारी आणि आपल्या शिक्षक मतदारसंघाचे विधान परिषदेचे आमदार मान्य विक्रम काळेसाहेब आणि मी स्वतः अविनाश आदिक पक्षाचा राष्ट्रीय प्रवक्ता आणि राष्ट्रीय सचिव आहे आता येत्या सात तारखेला आपल्या धाराशिव लोकसभा मतदारसंघाची निवडणूक होणार आहे काही तास शिल्लक आहेत काही दिवस शिल्लक आहेत प्रचाराची रंगमाळी थांबेल आणि मतदार राजा आपलं कर्तव्य बजावेल तिथल्यानंतर असं कळलं की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अध्यक्ष उद्धव ठाकरे साहेब उद्या इथं आपल्या जिल्ह्यात येत आहेत आणि ते प्रचार करताच येत आहेत आम्ही प्रचाराची रंगमाई सांभाळून इथं आलो तर तो ते आता उद्या येत आहेत तर आपल्या माध्यमातून मला त्यांना काही प्रश्न विचारायचे वाटतात आणि म्हणून उद्याच्या त्यांच्या सभेत याच्यावरती खुलासा मिळावा कारण हे प्रश्न माझ्या एकट्याचे आहेत हे सगळ्याच धाराशिव जिल्ह्याच्या आणि मतदारसंघातील जनतेचे प्रश्न आहेत आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानी मातेचं तीर्थक्षेत्र इथूनच शेजारी तुळजापूरमध्ये आहे तुळजाभवानीला माननीय उद्धव ठाकरे साहेब आराध्य दैवत दे मानतात त्यांची कुठलीही सभा असो कुठलाही सार्वजनिक कार्यक्रम असो मातेचा जाहीघोष झाल्याशिवाय त्याची सुरुवात करत नाही आणि म्हणून मला आणि सगळ्याच धाराशिवच्या मतदारांना हा प्रश्न पडलाय की जेव्हा माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी धाराशिव तुळजापूर सोलापूर रेल्वे करता आर्थिक तरतूद केली होती आणि ती कार्यान्वित होण्याकरता राज्य सरकारनं चारशे बावन्न कोटी रुपयाचा त्याच्यामध्ये निधी उपलब्ध करून द्यायचा होता तर तो निधी उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना का दिला गेला याच त्यांनी समस्त धाराशिवकरांना उत्तर द्यावं दुसरा महत्वाचा मुद्दा असा आहे की मराठवाड्यात आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये इथे कायापालट व्हावा पण अतिशय महत्वपूर्ण प्रकल्प ज्यातनं सात टी एम सी पाण्याचा कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्प हा लवकर मागे लागावा याच्याकरता माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी मुख्यमंत्री असताना प्रशासकीय मान्यता का दिली यास त्यांनी जर उद्या सगळ्यांना सांगितलं उत्तर तर बरोबर तसंच कौडगाव येथील औद्योगिक वसाहतीचा प्रश्न आहे इथे जवळपास दहा हजार रोजगार उपलब्ध होतील अशी क्षमता असलेले तांत्रिक वस्त्रोद्योग प्रकल्प उभारणीचं अडीच वर्ष मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरे साहेब याचा पाठपुरावा सारखा होत होता अनेकदा पत्र लिहिली गेली मागणी करण्यात आली मात्र ह्या विषयावरती देखील उद्धव ठाकरे साहेबांनी एकही मंत्रिमंडळाची बैठक उपसमितीची बैठक समितीची बैठक बोलावली नाही ती का नाही बोलावली असं धारावशीकरांनी मराठवाड्यातल्या लोकांनी काय चूक केली होती की त्यांना याच्याकरता प्राधान्य देता आलं नाही याचा त्यांनी खुलासा करावा ज्यांना त्यांनी उमेदवारी दिली आहे त्यांच्याबद्दल मी तर ऐकतो की त्यांचा उल्लेख करताना लोक तर बऱ्यापैकी त्यांना बंगारवाला म्हणतात का म्हणतात मला अजून कळलं नाही विक्रमजी म्हणतात परंतु यांना त्यांनी परत उमेदवारी दिली आणि ह्या उमेदवारांनी जे आर्थिक फसवणुकी केलेल्या आहेत त्याचा परिपाक असा झाला की गळफास लावून लालीप ढवळे या शिवसैनिकाचा दुर्दैवानं मृत्यू झाला दोन हजार एकोणीस साली मान्य उद्धवजींनी इथेच प्रचार सभेमध्ये सांगितलं होतं की मी या कुटुंबियांना न्याय मिळवून देईन तो न्याय मिळवून दिलात का आपण साहेब हा एक प्रश्न मला विचारायचा आणि ह्या ढवळी प्रकरणाशी साधारण असलेलं अन्वय नाईकांचंही प्रकरण आहे मुख्यमंत्री म्हणून ज्या दडकाफडकीनं आपण कारवाई के केली होती तशीच कारवाई शिवसैनिक असलेल्या या ढवळ्यांच्या बाबतीत आणि इतर बहात्तर शेतकरी आहेत सगळ्यांचा नामोलेख मी करत नाही त्याची माहिती आपल्या सगळ्या शून्य पथक बांधव इथं आहे या बाबतीत आपण का नाही केली आणि या सगळ्या प्रकरणाला जी जबाबदार आहेत त्याच उमेदवाराला तुम्ही पुन्हा संधी देतात की का देतात याचा जर उद्या आपण खुलासा दिला आपल्या मार्गदर्शनामध्ये तर खूप चांगलं होईल तसंच दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये विद्यमान खासदार जे आता उमेदवार आहेत त्यांचे त्यांनी एक घोषणा केली होती की मी खासदार झाल्यानंतर पंधरा हजार लोकांना रोजगार उपलब्ध करून देईल आणि तसा प्रकल्प देखील इतका रोजगार निर्माण असा कुठला प्रकल्प त्यांनी आणला असेल तर तुम्ही आम्हाला माहिती द्या किंवा उद्धव साहेबांनी आम्हाला द्यावी आणि मी जर तो प्रकल्प आणला नाही पंधरा हजार रोजगार निर्माण केले नाही तर मी कधीही तुमच्या समोर पुन्हा मतं मागायला येणार नाही उमेदवारी करणार नाही अशा स्वरूपाची काहीतरी बलघना त्यांनी केली होती या बाबतीत ते उद्धवजींनी जर खुलासा केला तर बरोबर होईल धाराशिवच्या लोकांनी फार मोठ्या संख्येनं फार मोठ्या मताधिक्यानं त्यांना निवडून दिलं होतं आणि त्याच्यानंतर विजयी झालेल्या सभेमध्ये त्यांनी दुसरी एक घोषणा केली होती की मला जेवढी मतं मिळालेली आहेत तेवढी मी वृक्ष लागवड करेन तेवढी मी झाडं लागेल पर्यावरणाच्या दृष्टीकोनात धाराशिवकरांना त्याचा फायदा मिळेल आता दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस मी आता इथे ग्राम रागत करतोय तुळजापूरला जाऊन आलो औषधला जाऊन आलो अजूनही काही ठिकाणी फिरणार आहे मला तर काही कुठं मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड झाली असं दिसलेलं नाही आणि म्हणून माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी याच्यावरती जरा आपलं मत दिलं होत्या तर संबंध धाराशिवकरांप्रमाणेच माझ्याही मनात जे प्रश्न निर्माण झाले ते उलगडतील ते सोडले जातील अशी अपेक्षा आणि आशा मी बाळगतो आणि एवढेच प्रश्न मी खरं विचारण्याकरांना पाचारण केलं होतं याखेरी जर काही प्रश्न आपल्याकडनं असतील तर निश्चितपणे विक्रमजी आणि मी आम्ही दोघे आपली उत्तरं देऊ आपण सगळे आलात पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद दिलीप ढवळेकर न्यायालयात ही बाब न्यायालयीन प्रकरणा म्हणून अजून अडकलेली आहे आता ही आमच्याकडे माहिती हीच आहे की निवडणुकीनंतर त्याच्यावरती परत काहीतरी हालचाल होईल आणि लवकर थोडक्या निघेल पण तो, तो प्रश्न फक्त एका ढळू कुटुंबियांचा नाही इतर बाबतीमध्ये आपल्याला कल्पना असेल की काही कुटुंबांना आता नोटीसी आलेल्या आहे त्याच्यावरती काय होणार आहे काय होणार नाही ते उद्याच कळेल पण ज्या कालखंडात हे झालं ज्यांच्यामुळं जा हे झालं त्या बाबतीत उद्धवजींची भूमिका काय हे जरा स्पष्टपणे पुढं आलं आता विद्यमान सरकारला काय का करायचं काय नाही करायचं ते आता बोलण्यात अर्थ नाही परंतु निवडणुकीनंतर आग्राने आम्ही हा विषय घेणार आहोत रेल्वेची घोषणा दोन हजार चौदा दो दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंत तुमच्या सरकारने आता जे सरकार आहे त्याच्यावरती काय भूमिका घेऊ आपण निवडणुकीनंतर बघालच पण मतदार म्हणून आपल्या सगळ्यांना या गोष्टीचा जरा बारकाईन विचार केला पाहिजे की त्या त्या वेळेला कोण कोण काय होतं आणि त्याचे आपल्याला परिणाम काय आणि म्हणून उद्धवजींना मला हा प्रश्न विचारायचा की त्यांच्याकडे ज्यावेळी सर्वशक्ती होती ते मुख्यमंत्रीपदी होते त्यांनी अनेकदा इथं आल्यानंतर या भूमीमध्ये आम्ही असा काय अपलट करू तसा काय पट करू अशी आश्वासनं दिलेली होती त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या पुढाऱ्यांनी वारंवार दिलेली आहेत त्याच्यावर त्यांनी उद्या भाष्य करत सरकारमध्ये अजित पवार आपलं अगदी योग्य हो मत आहे अजितदादा त्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री होते परंतु त्याचबरोबर एक गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे राज्याचे उपमुख्यमंत्री छोटे उपमुख्यमंत्री असतात प्रशासनाचे आणि सरकारचे नेते हे मुख्यमंत्री असतात जी गोष्ट मुख्यमंत्री साहेब करू शकतात ती उपमुख्यमंत्री साहेब करू शकत नाहीत आजही सरकार होणार एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री आहेत मात्र मुख्यमंत्री साहेबांच्या निर्णयाशिवाय त्यांच्या सहीशिवाय निर्णय होत नाही ठीक आहे आता या सरकारमध्ये हे दोन उपमुख्यमंत्री आणि एकनाथ शिंदे साहेबांची सांगण इतकी चांगली बसली की ते गतीनं कामं करतात प्रश्न असा आहे की त्यावेळेच्या मुख्यमंत्र्यांनी त्यांच्याकडे सगळी ताकद होती आता ह्या महाविकास आघाडीचे मोठे नेते आहेत ते आता प्रखरपणे पुढे येऊन प्रचार करतायत नेतृत्व करतायत त्यांनी याचं उत्तर आपल्याला दिलं पाहिजे की त्यांच्याकडे जेव्हा सगळी सत्ता होती तेव्हा त्यांनी का नाही केलं प्रश्न आहे आता आपण जे प्रश्न उपस्थित केले त्यांच्याकडे याचं उत्तर आपण द्यावं बरोबर ना या जिल्ह्याचे नाव आहे राष्ट्रीय अध्यक्ष आहे बरोबर ना तर सासरवाडी त्यांचे काय योगदान आहे तेवढं झालं काढलं सासरवाडीमध्ये योगदान व्हावं म्हणून आम्ही हा प्रयोग करतोय इथल्या लेकीनी तिच्या पायगुणानं जे बारामतीत विकास घडवला तो विकास इथेही आला पाहिजे ही आता आमची भूमिका आहे त्या प्रकरणाचा राजकीय याचा राजकीय मुद्दा म्हणून वापर करत नाही मी प्रश्न विचारत आहे माझं म्हणणं ते उद्या उद्या येऊन इथे ते माझं म्हणणं काय आहे उद्या येऊन ते इथं मार्गदर्शन करणार आहेत विचार मांडणार आहेत न्यायालयीन बाब आहे परंतु त्यांनी याच्यावरती काय केलं होतं काय नाही एवढंच त्यांनी स्पर्श करावा सासरवड आठवते सासरवडसाठी आजपर्यंत काय केला उद्योग आला सासरवडसाठी काय केलं हा प्रश्न तुम्ही अशा पद्धतीने विचारण्यापेक्षा तुम्ही कौल तुमच्या जावयाला द्या आणि निश्चितच उत्तर आम्ही तुम्हाला देऊ गेली चाळीस वर्ष डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेब या जिल्ह्याचे मंत्री होते त्यानंतर पाच वर्ष रामा जगसिंह पाटील मंत्री होते पंचेचाळीस वर्षात काय विकास केला उत्तम भूमिपुत्र आहेत ते सुद्धा सगळं बरोबर सांगा आताच्या निवडणुकीमध्ये तुम्ही चर्चा ही घडून आणता चांगली गोष्ट आहे तुमच्या सगळ्या वाचकांना तुम्ही हा विषय मांडा आता असा आहे की आजच्या निवडणुकीमध्ये जे दावेदार आहेत त्यांना आपण काही विचारणार आहोत की नाही आता गेल्या पंचाळीस वर्षाचा जर आपण पाडावाचला तर मग गेले पंचाळीस वर्ष राज्याचं नेतृत्व कोण करत होते त्यांची जबाबदारी नव्हती का त्यांच्या जवळचे सहकारी नव्हते का, का? ते करू शकत नव्हते का अशा या चर्चेला काही अर्थच नाही आता वर्ष होते विरोधातच होते जे या दोन टर्म जे, जे खासदार होते खासदार आणि एकट आमदार होते म्हणून राजे दोन्ही टायमाला ते विरोधातच होते सत्ता विरोधक आहे दुसऱ्या पार्टी सत्ता होती असं असताना पंचेचाळीस वर्षात तुम्हाला पुन्हा आढळलं होतं मला तुम्हाला एकच सांगायचं की आता आमची खात्री आहे की सत्ता जी आहे ती मोदी साहेबांचीच येणार आहे तर तुम्ही मोदी साहेबांच्या विचारांचा खासदार इथून दिला तर तुमची जी अनुत्तरित प्रश्न आहे जी तुम्ही आज मांडताय याची उत्तर आपल्याला मिळतील तुम्ही आता शेतकरी आत्महत्येबद्दल तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे कदाचित की या शेतकऱ्यांच्या नावानं कर्ज घेण्यात आलं कुठल्या संस्थेने घेत नव्हते तुम्हाला माहिती आहे घेत असताना ते पैसे ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाले नाही ते संस्थेच्या नावावर जमा झाले आणि नंतर त्याची परतफेड व्यवहार झाली नाही आज त्याच शेतकऱ्याला नोटीस बजावण्यात येत आहे हे प्रकरण माझ्यापेक्षा जास्त चांगलं तुम्हाला माहिती ठीक आहे तुम्हाला शेतकऱ्यांबद्दल कळवळा आहे या प्रश्नावरून दिसत एका प्रश्नाचं उत्तर द्या फक्त युपीएच सरकार होत दोन हजार चार ते दोन हजार चौदा त्यामध्ये पवार साहेब कृषी मंत्री होते अजितदादा सुद्धा त्या सरकारमध्ये होते राज्यामधल्या त्यावेळेला देशभरात सतरा हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आणि मोदी सरकारच्या दहा वर्षामध्ये सव्वीस हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केली तुम्ही जसं आता उद्धव ठाकरेंना प्रश्न विचारताय तसं नरेंद्र मोदी सरकारला प्रश्न विचारणार का या शेतकऱ्यांच्या आत्महत्येपूर्ण बोला म्हणून आता जर त्यांना तिसरी टर्म मिळाली आणि त्या टर्म मध्ये आम्ही त्याच्यामध्ये सहभागी झालो सत्तेमध्ये तर निश्चितपणे आम्ही याच्यावरती काय का उपाय। उपाययोजना करायची काय सोडवणूक करायची कसे प्रश्न मिटवायचे त्याकरता प्रयत्न करणार सर आपल्याला खात्री आहे की मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होतो असंच आहे का प्रश्न उपस्थित करायची आवश्यकता आहे असं वाटतंय का आपल्याला नाही तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतोय जे आम्ही त्यांना विचारणार की नाही तुम्ही जे म्हणताय की आम्ही त्याच्यामध्ये भाग घेणार की नाही त्याच उत्तर मी तुम्हाला दिलं प्रामुख्यानं आमच्या बंधूंचा जो प्रश्न आहे दुण की उद्धव साहेबांना हे प्रश्न काय विचारायचे तर उद्धव साहेबांच्या पक्षाचे खासदार इथं गेले पाच वर्ष काम करतात आणि त्यांच्या खासदार एकनिष्ठ राहिले ते फाटाफुटी झाल्यानंतर सुद्धा <coughs> एकनिष्ठ राहिलेला आपल्या पक्षाच्या खासदाराच्या मतदारसंघामध्ये काही प्रश्न सुटले पाहिजे जेणेकरून पुढच्या निवडणुकीला मदत होईल आणि मग त्या खासदारांनी धाराशिवच्या जनतेला आश्वासित केलेलं होतं की बाबा मी किमान पंधरा हजार युवकांना रोजगार मिळेल असा उद्योग आणल्याशिवाय पुन्हा मी तुमच्या दारात मत मागायला येणार नाही आता हे गोष्ट मी एखाद्या पक्षाचा आमदार आहे तर ले ले, मी लोकांना काय आश्वासन केलं तर ते आश्वासन पूर्ण करून घ्यायला मला माझ्या नेत्याकडे जावं लागेल जे वरती कोणी बसलेले आहेत निर्णय घेणार आहे मी काही करू शकत नाही मला त्यांच्याकडे जाऊन हे पूर्ण करावं लागेल ना किंवा मी लोकांपुढं मतं मागायला जाणार आहे उद्या तर लोक मला विचारतील ना तुम्ही म्हणले होते का खोटं बोलून गेले का गप्पा मारल्या का शेवटी निवडणुकीसाठी जेव्हा आपण पुढे जातो तेव्हा काही प्रश्न असतात ते आम्ही सोडवतो तुम्ही मला मत द्या मला निवडून द्या मला संधी द्या मी ते करतो असं म्हणतो आणि त्यातले ठीक आहे दहा कामं सांगितली पाच होतील शंभर टक्के कोणीच पूर्ण करू शकत नाही त्याच्या काही मर्यादा असतात मग ते करून घेण्यासाठी मुख्यमंत्री साहेब उद्धव साहेब होते त्यांनी का केलं नाही किंवा त्यांनी आपल्या खासदाराला मदत का केली नाही हा खरा मूळ प्रश्न त्या ठिकाणी आहे म्हणून साठी बाबा उद्या त्याच खासदारासाठी मत मागायला ठाकरे साहेब आपल्या शहरात येत आहेत तेव्हा त्यांनी या बाबतीमध्ये खुलासा करावा ही आमच्या अधिक साहेबांची भूमिका आहे ते आपल्या पुढे त्या ठिकाणी मांडलेली आहे आज आता कुलकर्णी साहेब म्हणल्याप्रमाणे घोषणा झाली होती रेल्वेची झाली होती त्या पाच वर्षात काम झालं नाही का नाही झालं हे पण मान्य करू पण ती घोषणा काय हवेत विरली नाही ती घोषणा काही मागे टाकली नाही त्याचा पाठपुरावा आम्ही केला राणा पाटलांनी केला त्यांच्या आमच्या आमच्यापर्यंत आम्ही केला आमचे नेते अजितदानाच्या मार्फत केला आणि शेवटी त्याला कालच्या अर्थसंकल्पात अर्थमंत्री म्हणून राज्याचे अजितदाच मंजुरी दिली महाराष्ट्र शासनाचा जो काही हिस्सा द्यायला पाहिजे होता त्याच्यामध्ये काम करायला जवळपास साडेचारशे कोटी लागणार होते त्यापैकी आता पहिल्या टप्प्यात अडीचशे कोटी कालच्या अर्थसंकल्पात अजितदादानीच मंजूर केलं अर्थमंत्री म्हणून तेव्हा शेवटी हे काम उस्मान जिल्ह्यातलं आहे धाराशिवचं आहे सासरवाणीच थोडक्यात म्हणा त्यासाठी ही आपल्याला दिलेली भेटच आहे ना उद्या हे काम पूर्ण होणार हे परवा मोदी साहेबांनी आपल्या भाषणात त्याचा उल्लेख त्या ठिकाणी केलेला आहे आज जे आपल्या उस्मान जिल्ह्याला वरदान ठरणारा जो टी वीस टी पाण्याचा प्रश्न आहे त्यालाही शासनाने मंजुरी दिलेली आहे त्यांनाही निधी उपलब्ध करून दिलेला आहे पण ते अजून गतीनं व्हावं यासाठी आम्ही सगळे लोकप्रिय प्रयत्न करतोय आणि तो झाला पाहिजे लातूर बार्शी टिंबुर्णी हा जो काही राज्यमार्ग महामार्ग आहे तो चार पदरी व्हावा यासाठी मी स्वतः ऑगस्ट महिन्यामध्ये आधी दाखव बैठक घेतली सगळ्या अधिकाऱ्यांना बोलवलं तिथून दादानी गडकरी साहेबाला फोन लावला आणि आता त्याचं काम डी पी आरचं अंतिम झालेलं आहे आणि त्याचं सूत्रवाच गडकरी साहेब जेव्हा उत्सवांना आले होते त्या मिटिंग नंतर आले होते आपल्याकडे कार्यक्रम झाला उद्घाटनाचा तिथं त्यांनी सांगितले की बाबा हा रस्ता मी करणार आहे आता तो चार पदरी रस्ता हे आचारसंहिता झाल्यानंतर त्याचं काम त्या ते ठिकाणी सुरू होईल शेवटी तो आपल्या जिल्ह्यातून जाणार आहे आपल्यालाही धाराशिवला मोठा फायदा आहे कारण आपल्याला पेशंट घेऊन इतर कामासाठी पुण्याला जावं लागतं मुंबईला जावं लागतं त्यामुळे तो रस्ता होणं ही आपली गरज आहे आणि ती विकासांना निश्चित चालना मिळणार आहे म्हणून आम्ही त्यासाठी प्रयत्न करतोय आणि तो रस्ता पूर्ण करून हे आमचं एम आहे आणि आम्ही तो पूर्ण करणारच शेवटी आपल्या जिल्ह्याचा विकास ज्या गतीनं व्हायला पाहिजे तो तो झाला नाही हे खंत तुमच्या आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे त्याला काही भौगोलिक कारण पण आहे परंतु जेवढं जेवढं करता येईल तेवढं करण्याचा निश्चितपणाने लोकप्रतिनिधी म्हणून आपण त्या ठिकाणी कर आणि करत राहणार म्हणूनच आम्ही म्हणतो की आमच्या पक्षाच्या उमेदवारांनी निवडून द्या वरती आमचं सरकार राहील खाली आमचं सरकार राहील आणि डबल इंजिन असल्यावर अजून कसा न येईल की पाच वर्ष नोकरीचा मुद्दा उपस्थित केला देशाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आश्वासन दिलं होतं की वर्षाला दोन कोटी युवकांना रोजगार नोकऱ्या देऊ किती युवकांना नोकऱ्या दिल्या त्यांना तुम्ही का मोदी साहेबांना हा प्रश्न विचारण्यापेक्षा तुम्ही भारत सरकारच्या एम्प्लॉयमेंट आणि लेबर क्लायमेट चेंज फॉरेस्ट आणि एन्व्हायरमेंट असे काहीतरी पाच खाती असलेले मंत्री महोदय नोकरीत्र त्यांच्या तुम्ही विभागाचं आव्हान पाहिलाय किती प्रत्यक्षात नोकऱ्या निर्माण झाल्या त्याची आकडेवारी माझ्याकडे नाही परंतु मोदी साहेबांचं कुठेतरी भाषण मी देखील ऐकलंय की जास्तीत जास्त नोकऱ्या निर्माण करण्याचा आमचा प्रयत्न आहे काही ठिकाणी काही बाबतीत आम्ही यशस्वी झालो आहोत काही ठिकाणी आमचं काम चालू आहे तिसऱ्यांदा जर आम्हाला संधी मिळाली तर ज्या ज्या गोष्टींचं आम्ही आश्वासन यापूर्वी देखील दिलं होतं आणि आताही देत आहोत हे आम्ही पूर्णत असतो असं त्यांनी सांगितलं परंतु त्यांनी कधी असं वक्तव्य नव्हतं केलं की आम्ही दोन कोटी रोजगार दिले नाही तर मी पुन्हा तुमच्याकडे मत मारायला तुमची अॅके बरोबर असेल जर दहा हजार नोकऱ्या मिळल्या असेल तर त्याच्यावरती उद्योजींनी आम्हाला मार्गदर्शन होते पाच कमी आमचं त्याच्यावर दुमत नाही पाच कमी दहा कोटी दोन कोटी तरी दहा वर्षात लागले काही माहिती आता अधिकृत नाही पण तुम्ही आपल्याला आश्वासन देतो कोटी होते आपण एक दिवशी माहिती घ्या ऑनलाईन ते उपलब्ध आहे नोकऱ्या मिळाले आहेत फक्त त्याची माहिती आपल्यापर्यंत पोहोचलेली उस्तोड कामगारांचा विषय माझ्याकडे येत नाही मी माझ्या साखर कामगारांचा बुडारी उस्तोड कामगारांचे नेतृत्व करणारे बीड जिल्ह्यातले काही पुढारी आहेत विक्रम काळे साहेब त्याच्यावरती जास्त बोलू शकते परंतु स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या नावाने एक महामंडळाची स्थापना राज्य सरकारनं केलेली होती आणि त्या महामंडळाचा खऱ्या अर्थानं त्याची स्थापना आणि वापर या करताय पूर्वी तुम्हाला चित्र जे आठवत असेल तर यांना अजिबात काही संरक्षण नव्हतं परंतु ह्या महामंडळाच्या माध्यमातून बहुतांशी कामगारांना त्याच्यात समावेश मिळाल्यामुळे पूर्वीसारखी परिस्थिती राहिलेली नाही एवढं मी तुम्हाला अगदी ठामपणे सांगेन यापेक्षा जास्त माहिती आपले असेल तेवढी